मंडळी नमस्कार, खिलार शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर साहेब नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव डॉक्टर बाळासाहेब संभाजी गायकवाड, राहणार शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
तर मंडळी, आज डॉक्टर साहेब तांडूरच्या राजाला भेटण्यासाठी खास आणि इतर कामांसाठी आलेले होते. तर आज त्यांची सविस्तर मुलाखत घेणार आहोत आणि ती मुलाखत सुरुवातीपासून शेवटपर्यंत बारकाईनं अनुभवायला विसरू नका आणि खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत कट्टर राहायला विसरू नका आणि खिलार शेतकरी शान परिवारमध्ये काम करायला सुद्धा विसरू नका. कारण का, आपल्या आयुष्यातला वेळ वाचवायचा असेल आणि कमी काळात कमी खर्चात जर शानपणा स्वतःला मिळवून घ्यायचा असेल आणि कमी दिवसात आज खरंच एक गुरुचं स्थान जर तुम्हाला मिळवून घ्यायचं असेल आणि प्रत्येक शब्द प्रत्येक वाक्याचा अर्थ जातीनं स्वतःच्या अंतकरणाला समजून घ्यायचं असेल तर ह्या चॅनलसोबत तुम्हाला कट्टर राहावं लागेल. आणि ह्या चॅनलमधले प्रत्येक व्हिडिओ आणि प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य आणि प्रत्येक मार्गदर्शन, प्रत्येक व्हिडिओ या बारकाईनं तुम्हाला अनुभवाव्या लागतील. तर आज डॉक्टर साहेबांचा मी अनुभव बारकाईनं सविस्तर आज मांडणार आहे. एक पुरावा असावा की डॉक्टर साहेब तांडूरच्या राजाला भेटायला आलेले होते. डॉक्टर साहेब कोण आहेत, बाळासाहेब गायकवाड कोण आहेत, राज मळगे कोण आहे आणि मी आज खरंच त्यांनी आलेली वास्तव गोष्ट ही जगापुढे मांडलेली आहे का किंवा त्यांनी स्वतः डोळ्यांनी बैलाला बघितलंय का, म्हणजे आज पुरावा असावा म्हणून हा व्हिडिओ सविस्तर संपूर्ण बघावा. कारण का, ज्या प्रमाणात जो व्यक्ती अभ्यास करतो एखाद्या गोष्टीचा आणि त्या गोष्टीचा खरंच त्या व्यक्तीनं लाभ घेतलेला आहे का, तर तो ती सविस्तर माहिती किंवा ती सविस्तर गोष्ट आपण डॉक्टर बाळासाहेब गायकवाड यांच्याकडून आपण ऐकणार आहोत आणि व्हिडिओ सविस्तर ऐकायला किंवा अनुभवायला विसरू नका. डॉक्टर साहेब, चर्चा करूया आपण सविस्तर, त्या चर्चेमध्ये आपण सविस्तर मुद्दे घेऊया. ओके ठीक आहे, धन्यवाद.
ओके,
धन्यवाद.
धन्यवाद.